कवी कुठे वेगळा असतो? कवी इथे वेगळा असतो. त्यामुळे पुढचा पुरस्कार आपण ज्या कवीला देणार आहोत त्यांचं नाव आहे gourish vernekar. Gaurish कला शिक्षक आहेत आणि त्यामुळे ते कविताही लिहितात आणि त्याचं गाणंही करतात. त्यामुळे शब्दांना स्वराची घुंगरं कशी लावावी ही किमया त्यांना अवगत आहे. कणी कणी कोटवा हे कोकणी कवितेचा संग्रह गोवा कोकणी अकादमीने प्रकाशित केलाय त्यांचा. अर्थ नावाचं दुसरं एक कवितांचं संकलन त्यांचं प्रकाशित झालेलं आहे. आणि शून्य नावाच्या त्यांच्या संग्रहाच्या दुसरी आवृत्ती ही निघालेली आहे. कवीच्या काव्यसंग्रहाची दुसरी आवृत्ती हाच एक सन्मान आहे. तर त्यामुळे अशा एका कवीचा इथे सन्मान होतोय. मी गौरीजींना विनंती करतो की सन्मान घेण्यासाठी आपण इथे मंचाच्या मध्यावरती यावा आणि आजचे सन्माननीय अध्यक्ष दामोदरजी मावजो यांना विनंती करतो की त्यांना आवडते अशा कोकणी भाषेत ना कवी आहे.
प्रत्येक जण मला बोलत होतं, तू साखळीचो, तू काणकोणचो. आणि मला असा आवाज आला, मी गोव्यातच आलो की काय असं मला दिसलं. आणि आज मी तुमच्याशी कोकणीतूनच बोलणार. त्याचा मी, कारण मला कुठंतरी गॅप घेतल्यासारखं दिसतो मराठी बोलणं म्हणजे. कारण माझे इथं जे कोकणी भाऊ आहेत त्यांना मराठीतून बोलणं म्हणजे ती जी ओठाची भास आहे ती पोटाची भास झाली आहे तुमची. परंतु आता मी कोकणीतूनच बोलणार. तर सगळ्यांक पयलीं तुमकां सगळ्यांक येवकार दिता आनी शणै गोंयबाबाची एक उतर घेता.
गोंय आमचें मूळ पीठ, कोंकणी आमची भास. गोंय आमचें मूळ पीठ, कोंकणी आमची भास, आमची कोंकणी संस्कृताय आमच्या जाणट्याची मिरास. तर हांव इतलें सांगता की ज्या माचयेचेर इतले व्हडले सगळे दिग्गज, ज्ञानपीठ पुरस्कारी, वारकरी, मेन म्हळ्यार हिंदू असोसिएशनाचे सगळे वारकरी, जेणी वारकरी म्हणून इतलो सुंदर वावर करतात आनी सातत्यान आतां एकएकल्याली वय पळयता हांव, 80 उपला, 70 उपला, 75 उपला, अशे लोक हे सातत्यान अशे मेळटात आनी त्याच ध्यासान त्याच हेतूंतल्यान वावर करतात. तांकां खरेंच हांव मना काळजांतल्यान सलाम दिता. साहित्य, कला आनीक वेगवेगळ्या सामाजीक क्षेत्रांनी वावर करतल्या ह्या म्हज्या सगळ्या गोंय बांधवांक हांव मानाचो मुजरो करता. म्हाका भाई मावजो सर खूब लागींच्यान वळखता. गेली 25-30 वर्सां वावर म्हजो तेणी पळयला. फक्त इतलें सांगन की म्हाका कितलेशे पुरस्कार मेळ्ळे, पूण म्हाका सदांच खंत आसताली, म्हाका साहित्याचो पुरस्कार केन्नाच मेळना. कित्याक जेन्ना एक मनीस 4-5 क्षेत्रांनी काम करता, संगिता क्षेत्रांनी काम करता, गीतकार म्हणून काम करता, मूर्तिकार म्हणून करता, कलाकार म्हणून करता, चित्र काडटा, सगळे कडेन जर त्या क्षेत्रां उरता तेन्ना मागीर ताका दिसता कितें, हो कवी कसो जावंक शकता, हो साहित्यीक कसो जावपाक शकता, हे प्रश्न पडटात. पूण म्हाजे भितर खूब कवीचो स्पार्क आशिल्लो. म्हाका सहजासहजी लोकांनी कविता मानवनाशिल्ल्यो आनी म्हाजी कवितेचें लेखन खूब कमी करप हांवें. पूण हांवें ज्यो ज्यो कविता संग्रह जर तुमी इंटरनेटाचेर ही माध्यमांतल्यान जर म्हाजें वाचत जाल्यार तुमकां कळटलें की कवितेचे वेगवेगळे प्रकार हांवें काडला आनी तेजेच हांव समाधान जातालें. आनी हे प्रकार लोकांक समजले काय समजले ना म्हाका कळनाशिल्लें. काणी काणी कोतवा हो कविता संग्रह हांवें आजी काणी आनी नातवांचेर बरयल्लो, एकच काणयेचेर, कावळ्यागर शेणाचें, चिमणेगर मेणाचें, तेजेरच म्हळ्यार तेजेर सामाजीक विशय घेवन बरयल्ले. शून्य, ज्यो कविता वाचले नंतर शून्य जाता ती शून्य म्हाजी कविता. अर्थ जेचे 4-4 5-5 अर्थ लागतात त्यो अर्थ म्हाजी कविता. पूण साहित्यीक क्षेत्रा भितर माप जाता वेगळे पद्दतीन, ताका परिक्षण जाता, खंय तरी हांव पयस उरलो अशें दिसतालें म्हाका. पूण अकस्मात एक फोन येता आनी सांगता, गौरीश तुजो बायोडेटा जाय. आनी ज्या मनशालो फोन आयलो तेन्ना म्हाका तें कळ्ळें की हा, म्हाका कितें तरी आसा वजनदार. आनी हें इतलें व्हडलें वजन म्हाका the Goa Hindu असोसिएशनाचें, म्हाका खरेंच सांगता ह्या पुरस्कारान म्हाजें काव्य व्हड जालें अशें हांव समजता.
की अ. ना. म्हांबरो पुरस्कार म्हांबरे सराक म्हाका पळोवपाचें भाग्य एकच फावटी मेळ्ळें सर. काणकोणा, म्हजो मूळ गांव काणकोण, काणकोणाक पणजी म्हातारी जाल्या त्या पुस्तकाचेर एक परिसंवाद दवरलेलो कोंकणी कला केंद्रान आनी त्या टायमार म्हाका हो अ. ना. म्हांबरो म्हणून म्हाज्या कमलाकर म्हाळशी सरान आनी भाटीकर सरान वळख करून दिली. तेन्ना म्हाजी कितली एज म्हाका सारकी याद जायना, पण 11वी 12वी असो आसतलो. आनी त्या टायमार म्हाका अ. ना. म्हांबरो सराक पळोवपाची संद मेळ्ळी. म्हाका हेजे फावटी अशें दिसलें की म्हाका खुबशे फेसबुकार जर पळयत नाल्यार दीस पर डे कितें ना कितें आसतात व्यासपीठ मंडळ, कित्याक कोंकणी लेखक संघाचो अध्यक्ष, ऑल इंडिया कोंकणी अकादमी परिशदेचो जनरल सेक्रेटरी किंवा आर्ट असोसिएशन अशे पद्दतीचो पद घेवन आयोजन ह्या नात्यान आसतात. पूण जेन्ना म्हाका अ. ना. म्हांबरो पुरस्कार जेन्ना डिक्लेअर जालो तेन्ना म्हाका खुबशे कमेंट मेळ्ळे. हांव एक दीस काल पयर हांवें मिसेसीक विचारलें, म्हळ्यार म्हाजे बायलेक विचारलें, अगो म्हाका इतली कमेंट केन्ना पडले ना गो, इतली कशें ना म्हणपाक लागलें, ते अ. ना. म्हांबऱ्या खातीर पडला, अ. ना. म्हांबरो पुरस्कार तुका मेळ्ळो तेजे मुळे तूं व्हड जालो म्हणपाक लागलें. आनी खरेंच म्हाका आज खरेंच साहित्याचो एक पुरस्कार म्हाज्या लायफान आयलो. हांवें कितली पुस्तक बरयली, कितलीश्यो कविता म्हाज्यो ई माध्यमाचेर आसात, कितल्योश्योच व्हिडिओ रुपान त्यो आसात. कित्याक हांवें पयलींच सांगिल्लें, म्हाका एक दिसा कोणें म्हणलें चार कडेन नाचला कांय मेळना रे, एकच कडेन नाच. खुबशे एडवान्स म्हाका खूब लोकांक सांगलें आनीक म्हाका तें पडटालें बी, पूण तें शक्य नाशिल्लें. कित्याक टिचर आहा नात्यान जेन्ना पळय हांव प्रत्यक्ष काम करता, नाटकां बसूंक जाय, नाटकां बसयली, स्वताच बरयली, प्रायज घेतली, मोकळो जालो. आनी कितें बसयली म्हणजे ती छापपाचे नदरेन हांवें केन्ना प्रयत्न केलोच ना आनी पुरस्काराच्या नदरेनय हांवें केन्ना वावर केलो ना. म्हाका कितलेशेच टिचर म्हाजे गुरू आशिल्ले जे साहित्य क्षेत्रांतले, ते सांगताले, गौरीश हें सगळें काम धंदे सोड आं, आतां बरोवपाक बस, 50 लागीं पावलो तूं आतां, आतां तुका साहित्य अकादमी आनी कितें कितें मेळपा जाय, म्हाका बरें दिसना अशें म्हणटाले. म्हणटकीर मागीर म्हाका दिसप ना रे, म्हाका तितून इंट्रस्ट ना रे व्हडलो अशें म्हाका दिसप. पण म्हाका खरेंच हांव सगळ्या हिंदू असोसिएशनाचे धन्यवाद म्हणटा की म्हाका हो सन्मान दिलो आनी म्हाका खूब व्हड केलो. शेवटा एकच कविता सांगता आनी म्हाजें मनोगत सोंपयता, कित्याक हांव व्हडलें व्हडलें म्हणटा, कितें बरयता हो अशें म्हणटलें जातलें. आमी सगळे दायजी, आमचे भितर एक मूळ आसा, घर आसा कोंकणीचें. आमी एकमेका तेजे पयलीं हांव एकूच मिनीट PG Kamat हेजी कवितेची दोन उतरां सांगता. जे लोक मूळ गोंयकार जे भायर वचून आपले हें केलें आनी आज म्हाका ते केरळाचे मंगळूरचे लोक पळयतरी अशें दिसता की मूळ गोंयकार जेन्ना मेळटा तेन्ना तेजी कवितेची दोन उतरां म्हाका याद जाता. 100 वर्सां गेली आज, तूं म्हाका वळखना, हांव तुका वळखना.
100 वर्सां पयलीं आमी एकाच आंगणात खेळटाले, एकाच हितूक रावताले, सगळे करताले, अशी ही कविता. हो सारांश तोच आशिल्लो की 100 वर्सां नंतर तुजी देवाक तूं उदेता, म्हजी देवाक हांव उदेता, तूं म्हाजी देवा वळखना, हांव तुजी देवा वळखना. अशी ही कविता सांगपाचो म्हळ्यार गॅप जो पडला मूळ गोंयकार आनी गोंय हेतून भितर जो गॅप पडटा, आयच्या भुरग्यांक गोंयची सारकी वळख ना. आज तुमी जी मूळ पीठ गोंय सोडून भायर आसात थंयचो आनी गोंयचो संबंद अशी ह्या हिंदू असोसिएशनाच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांनी येता. तोच एक हें धरून एक कविता तुमकां सांगता आनी म्हाजे लांबिल्ली मनोगत हांव फाटीं घेता. आमी दायजी, आमी सगळे दायजी, कोंकणीचे किंवा मूळ पीठ गोंयचे किंवा सगळे खंयचे. आमी दायजी एकाच देवाचे, एकाच कुळाचे, एकाच गोत्राचे, एकाच क्षेत्राचे. आमी दायजी. दायजी म्हणजे आमचं रिलेशन असतं ना, म्हणजे एकापासून आमच्या मूळ पीठ
मराठी वारशी म्हणतात.
हा, म्हणजे आमचा तिकडे कोकणी मराठी गोव्यामध्ये तो दायजी हा शब्द ना, आम्ही सुतक पाळतो, सुवेर पाळतो, म्हणजे मेल्यावर काय ते विधी वगैरे पाळतो ते, म्हणजे तो माझ्या कुळातला आहे असं. एका कुळात म्हणजे आम्ही सगळे दायजीच ना. आम्ही दायजी एकाच देवाचे, एकाच कुळाचे, एकाच गोत्राचे, एकाच क्षेत्राचे आमी दायजी. एका वाड्यार रावन लेगीत आमचे कसलेय संबंद ना. एका वाड्यार रावन लेगीत आमचे कसलेय संबंद ना, कोणाचे निर्बंध पाबंद ना. आमी दायजी. आमी घराच्यो वण्ट्यो वाडयलात, आमी घराच्यो वण्ट्यो वाडयलात, एकमेकाचें तोंड पळोवचें ना, उतर आयकुचें ना. ह्या हितून वण्टींतल्यान आमची मुळां एकमेकाच्या मुळां घुसपल्यात, वण्टींतल्यान आमची मुळां एकमेकाच्या मुळां घुसपल्यात, नवीन पाळाय हुमसल्यात, तरी आमकां कसलीच जाग ना. आमी दायजी. आयकतात दोन वण्टींतल्यान देवाकुडीच्यो घाटी, आयकतात दोन वण्टींतल्यान देवाकुडीच्यो घाटी, ताळ आनी घुमटी, तरंगाच्यो झगाटी, चवथीच्यो फुगोटी, नातराची परवड गावपी पाटी आनी वॉल्तेरार वावुरपी वयाची साठी. आकांताच्या प्रसंगार गाळयो आनी किलाटी, आकांताच्या प्रसंगार गाळयो आनी किलाटी, गावपी सुकण्याच्या सुराक आयकुपाचें आमचें कान ना, गावपी सुकण्याच्या सुराक आयकुपाचें आमकां कान ना. आमी दायजी. वण्टी भितरली मनां, वण्टी भितरली मनां जाणटेल्या भितर नेणटी आनी नेणटेल्या भितर जाणटी. वण्टीक कान लावपी भेटी, आयकून झगडपी कुड्डी, दसऱ्या दिवाळेक त्याच वण्टीर तोंड फिरावन पणटी. लख्ख उजवाडाचेंय आमकां भान ना, लख्ख उजवाडाचेंय आमकां भान ना आमी दायजी. फुगिल्ल्या वण्टीर थापिल्ली शेणी, फुगिल्ल्या वण्टीर थापिल्ली शेणी, केन्ना चडावता केन्ना चडयतात पवित्र मातयेची रोयणी. ज्यो वण्टी जास्त दिवस टिकून राहतात तिथे असे मातीचे हे येतात बघा, रोहिणी रोहिणी येतात, म्हणजे म्हणजे ते एका पवित्र म्हणून मानतात खरे. फुगिल्ल्या वण्टीर थापिल्ली शेणी केन्ना चडटात पवित्र मातयेची रोयणी. वण्टीर सुतकाक मुता घाणी आनी सुवेराक तुळशी न्हाणी. वण्टीर सुतकाक मुता घाणी, सुवेराक तुळशी न्हाणी. सारयल्ल्या वण्टीर दागूय ना, सारयल्ल्या वण्टीर आमच्या हाताचे दागूय ना आमी दायजी. शेवटी खूब तेंपान अकस्मात वण्टीक वेर येता, खूब तेंपान अकस्मात वण्टीक वेर येता आनी वेळेचो आवाट वाडटना विश्वासाची माती धासळटा, दुबावाचे फातर कोसळटात, भगदाड पडून वणतच मोडटा, दायज फुट्टा. नवीन बुन्यादीचे फातर येतात ह्या दायजपणाच्या वण्टीक आमी दायजी. सगळ्यांक मना काळजांतल्यान.